श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 524. गोपाळ भोजन दाखवणे. रस्त्याने एक शेत लागले आणि सर्वज्ञ म्हणाले, बटिका, ही कोथिंबीर, मोहरी व पालेभाजी घ्या. त्यांनी घेतली. चण्यात पालेभाजी मिसळली. मग सर्वज्ञ म्हणाले, बाई, येथे आसन घाला. आम्ही तुम्हाला गोपाळ भोजन दाखवू. आम्ही पूर्वी गोपाळांमध्ये होतो. बाईसाने आसन घातले. सर्वज्ञ आसनावर एक श्रीचरण मुडपून उकड आसनी बसले. डाव्या श्रीकरात काला, उजव्या श्रीकराच्या अंगठ्याजवळच्या बोटात कोथिंबीराचे आणि मोहरीचे ठेचे धरून अंगठ्याने घास घ्यायचे आणि एकीकडून ठेचे घ्यायचे आणि गोपाळांसारखे चारही दिशेकडे पाहत अशा रीतीने सर्वज्ञांचे जेवण झाले. गुन्हा केला, विळा घेतला. मग सर्वज्ञ तेथून निघाले. पुढच्या पानपोईवर थोडा वेळ बसले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.